नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश तोरकड, नेक्सस फाउंडर, छत्रपती संभाजीनगर. तसेच आमचे मित्र संदीप कडलग, नेक्सस फाउंडरवर सुधीर आयर, नेक्सस फाउंडर. आपण आज या ठिकाणी घासाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, तर आपण त्या शेतकऱ्यांकडून सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपलं नाव?
अनिल प्रभाकर वलवे, धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तर सर, हा घास टाकून किती दिवस झालेले आहेत?
तो घास टाकून 10 दिवस झालेले.
तर सरांना आपण नेक्सस रेव्होल्युशनचं ॲमेझिनचं बायोकिट या घासासाठी देत आहोत. तर त्यांच्याकडून आपण हमखास एक 20 ते 25 दिवसाचा कालावधी रिझल्टसाठी, प्रिव्हिडिओसाठी घेत आहोत. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप कडलक, नेक्सस फाउंडर, आणि जे व्हिडिओ शूट करत आहे ते जगदीश तोरकड सर, ते बी नेक्सस फाउंडर आहे. आणि आपण हे शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे का घासाच्या, त्यांना आपण एक 28/12/2023 रोजी नेक्सस रेव्होल्युशन याची बायोकिट, अमेझिंग रिझल्ट असलेली बायोकिट दिलेली होती. तर बघू त्यांच्याकडून त्यांची माहिती जाणून घेऊया. सर, तुमचं नाव?
अनिल प्रभाकर वलवे, धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
सर, आजची तारीख?
आज 23 जानेवारी 2024.
तुम्हाला आम्ही बायोकिट दिली होती नेक्सस रेव्होल्युशन. किती तारखेला दिली होती सर?
ती 28 फेब्रुवारी 2023.
28 डिसेंबर 2023.
हां, 28 डिसेंबर 2023.
घासासाठी वापरली. तर तुम्ही ड्रिचिंग कधी केली घासाला पहिली ड्रिचिंग?
घासासाठी. ती 2 जानेवारी 2024ला केली.
2 जानेवारी 2024. आणि त्याच्यानंतर स्प्रे?
स्प्रे त्याच्यानंतर 7 जानेवारी 2024ला.
अच्छा, आणि दुसरं ड्रिचिंग?
दुसरं ड्रिचिंग 17-18 जानेवारीला केलं.
17-18 जानेवारी, ठीक आहे. आणि स्प्रे पण त्यावेळेस घेतलं 2-3 दिवसानंतर ना?
2-3 दिवसांनी.
सर, साधारणतः घासाची पहिली कापणी किती दिवसांनी येते?
घासाची कापणी तशी 45 ते 50 दिवसात येते पहिली.
45 ते 50 दिवसात. साधारणतः एक दीड महिन्यानंतर.
दीड महिन्यानंतर.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना घासासाठी बायोकिट दिली होती. आज कंप्लीट 25 दिवसाचा घास झालेला आहे, एक महिन्याचा. तर तुम्ही त्याची उंची बघू शकता घासाची.
ग्रोथ.
आणि जवळ आणि जवळ कापणीला आले बघा, त्याची पत्तीची रुंदी बघा आणि काडी पण बघा. आता बी या स्थितीला पण हा घास जवळ कापणीला आलेला आहे, म्हणजे घासाची ग्रोथ पण झालेली आहे. बस सर, तुम्ही समाधानी आहात का?
हां, आम्ही समाधानी. चांगलं औषध आहे, याचा वापर केला पाहिजे.
चांगलं. तुम्हाला रिझल्ट आला आहे?
हा रिझल्ट आला.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता?
कमी दिवसात चांगला रिझल्ट येतो आहे. त्याच्यामुळं याचा वापर केला पाहिजे सगळ्यांनी.
बरोबर. तुम्ही याच्यानंतर याला प्रॉडक्ट चालूच ठेवणार आहे ना?
हो, चालूच ठेवा.
याची ड्रिचिंग स्प्रे करा, जावं कापून झाल्यानंतर घासाची लांब उंची वाढणार आहे, ग्रोथ पण होणार आहे. ठीक आहे, चालतंय, ओके.